अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth Sandesh या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सर्व स्वामी भक्तांच्या स्वामी सदैव सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांच्या मनोकामना पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणारा हा संदेश मी तुझ्यापर्यंत देत आहे. बाळा, चिंता, क्लेश, दुःख हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा समजून जा की हा माझा एक संकेत आहे जो तुझ्या सर्व काही मनोकामना आणि इच्छांना पूर्ण करणारा संदेश तुझ्यापर्यंत मी देत आहे. बाळा, तुम्ही जेव्हा माझी मनापासून भक्तिभावाने श्रद्धेने प्रार्थना करता तेव्हा मीही तुमच्या दिशेने ते आशीर्वाद, ते चमत्कार देऊन तुमच्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद पाठवत आहे, हे विसरू नका. जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्ही एकटेच आहात, तुम्ही खूप काही एकांतात सापडले आहात, खूप काही कष्टात आहात, तेव्हा देवाचे नाव घ्यायला विसरू नका. देव सतत तुमची मदत करायला इथे उपस्थित आहे. आज जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ या क्षणाला हा स्वामी संदेश ऐकत आहे तो भाग्यशाली आणि खूप काही भाग्यवान होणार आहे, कारण त्याच्यासाठी येणारा काळ स्वामी स्वतः परिवर्तित करणार आहेत. तुमच्या ज्या काही इच्छा अपेक्षा आहेत त्या सर्व काही पुढील काळात पूर्ण करताना तुम्ही स्वामींचा दिव्य अनुभव करणार आहात, देवाचे चमत्कार अनुभव करणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा विचार कर, जर तुला माझा हा संदेश प्राप्त आहे तर त्यातील आशीर्वाद देखील तुझ्यासाठीच आहे. बाळा, मी निरंतर तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुझे जीवनस्तर उंचावणारे आशीर्वाद मी तुला देण्यासाठी आलो आहे. बाळा, पुढील काळात तुमच्याकडे ती समृद्धी, ते सुख, ते आनंदाचे क्षण आणि तुम्हाला प्रिय असलेले नाते प्राप्त होणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा आणि तुम्ही जी काही देवाची प्रार्थना करत आहात, देवाकडे जे काही प्रार्थनापूर्वक मागत आहात ते सर्व काही आशीर्वादासह तुम्हाला प्राप्त होईल.
हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे. बाळा, तुझ्यासाठी असा मार्ग मी निवडून देत आहे ज्यावर तुला चालताना खूप कमी अडचणींचा सामना करून पुढे जायला मिळेल. तुला ती सुख, समृद्धी, ते आनंद, ते वैभव पाहायला मिळेल. बाळा, चिंता करत असशील तर मी या क्षणापासून तुझी चिंता दूर करू इच्छितो. माझ्या प्रिय बाळाला अक्कलकोटला यायची खूप काही इच्छा आहे, ती लवकरच पूर्ण करणारा आशीर्वाद मी या संदेशातून तुम्हाला देत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ त्या आरोग्याची समस्या माझ्याकडे विनंतीपूर्वक करत आहे त्याला आरोग्याची समस्या नष्ट करणारे आणि खूप चांगले आरोग्य प्राप्त होणारे आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून मी देत आहे. त्यांचे आरोग्य उत्तम राहील, त्यांना सुख समाधान प्राप्त होईल. हा Shree Swami Samarth Sandesh जिथे जिथे ऐकल्या जाईल ती जागा पवित्र होईल. तुमच्या हृदयात स्वामी निरंतर वास करतील. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामीदेव तुम्हाला भयापासून आणि क्लेशांपासून मुक्तता प्रदान करोत. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.